झोप बाळा झोप आता गब्बर. समजा गावरान शॉट आहे, रानातली पोरं आणि मात.
अरे बाबा थांब थांब, तुला देखील अशा प्रकारे व्हिडिओ जबरदस्त बनवायचे आपल्या चॅनलला पहिल्यांदा लाईक सबस्क्राईब कर, कारण का या चॅनलमध्ये ट्रेंडिंग टॉपिकचे अशा प्रकारे व्हिडिओ येतील. एंडपर्यंत व्हिडिओ बघ, लगेच समजून जाईल. ओके, तर ओके मित्रांनो, आपण आले मोबाईलच्या स्क्रीनवरती. आता तुम्हाला काय करायचं आहे, आपला हा व्हिडिओ एडिट करण्यास तुम्हाला CapCut Pro application गरज लागेल. डाउनलोड करून ठेवा, कुठले एक सुपर पेन इन्स्टॉल करून ठेवा. जस्ट CapCut Pro application open करून घ्या. नंतर आहे ते VPN connect करून घ्या. ओके, आणि आज आहे ते आपल्या व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. इंस्टाग्राम खूपच रील्स व्हायरल होते, झोप बाळा झोप गब्बर आला. ओके, एकदम खतरनाक केलं आपण रोहित शर्मा यांच्या फोटोवरती. तुम्ही देखील कोणाचा देखील फॅन असाल तर कमेंट करा, बनवू शकतो, काय अडचण नाही. ओके, आणि रोहित शर्मा यांचे फॅन असेल तर कमेंट करा. ओके, आजच्या व्हिडिओमध्ये प्रत्येकाने 5-5 कमेंट टाकायचे. ओके, बघूया रोहित शर्मांचं किती फॅन आहे, बघूया आपण. ओके, तर आपली पण ताकद बघायला कुणाची पहिली कमेंट व्हिडिओवरती आपलीच असणार आहे. ओके, तर तुम्ही देखील टाका. आता मी काय केलं, तुम्हाला सॉन्ग दिला असेल, सॉन्ग तुम्हाला रील्समध्ये भेटेल. आता रील्स सोडल्या बघा, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. ओके, आणि संध्याकाळी ते मटेरियल आहे ते येत असते. ओके, तर काय करायचं, बीट द्यायचे आपल्याला, तुम्ही ते सॉन्ग डाउनलोड करून घ्या. ओके, आता बीट द्यायचे कसे कसे बघू शकता. मी ऑलरेडी फोटो देखील कट करून घेतलेले. ओके, आणि एंडपर्यंत व्हिडिओ बघा. ओके, तर आता काय करायचं बघू शकता तुम्हाला, इथं आता बीट द्यायचे. ओके, वही किंवा पेन घेऊन बसा. ओके, आता बघू शकता बरोबर आहे ते तुम्हाला इथं बरोबर आहे एक पॉईंट, इथं पॉईंट तुम्हाला दिसतं बरोबर एक पॉईंट पाशी इथं फोटो प्लिस्ट करायचं. एक फोटो इथं घ्यायचं, प्लिस्ट करायचं आणि इथं बरोबर 2 सेकंद येऊन प्लिस्ट करायचं. ओके, परत नाही बरोबर 3 सेकंद यायचं प्लिस्ट करायचं, परत नाही 4-5 सेकंद येऊन प्लिस्ट करायचं, परत नाही यायचं 7 सेकंद येऊन प्लिस्ट करायचं आहे. तुम्ही ऐकून देऊ शकता. परत नाही यायचं आहे 10 सेकंद येऊन प्लिस्ट करायचं आहे, परत 11 सेकंद प्लिस्ट करून 12 सेकंद प्लिस्ट करायचं आहे, परत नाही 13. आता करून घेतल्यानंतर काय करायचं, तुम्हाला क्लोज करून टाकायचं आहे. इंटरनेट चालू करून घेतो. ओके, मी सुपर पेन कनेक्ट करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या. ओके, तर बघू शकता मी कनेक्ट करून घेतलेलं आहे. तुम्हाला असं पण दिसते का बघा कनेक्ट केलेलं. ओके, आणि इंटरनेट कुठं चांगला आहे तिथं बसा. ओके, मी आता इंटरनेट चांगला आहे तिथं बसलेलं आहे, कारण का प्रॉब्लेम नाही. Okay, just CapCut Pro application open करून घ्या आणि एरर येणार आहे तुम्ही 4-5 किती पण वेळामध्ये. आणि आजचा व्हिडिओ बनवून मला इंस्टाग्रामला मेन्शन करा. ओके, मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिल्या, तुमच्या भावाला सपोर्ट द्या. ओके, मराठी माणसाला तुम्ही सपोर्ट नाही दिला तर काय उपयोग नाही तुम्ही. ओके, तर मराठी माणूस तुम्ही सपोर्ट दिला तर मराठी माणूस पुढे जाणार आहे. ओके, तर मी माझा इफेक्टचा प्रोजेक्ट ओपन करून घेतो.
जसं जसं तुम्हाला मित्रांनो इफेक्ट सांगेन तसं तसं तुम्ही लावायचे. सर्वात आधी आपण व्हिडिओ इफेक्ट बघणार आहोत. इथे इफेक्ट सॉरी तुम्हाला एक PNG दिलं असेल, ते PNG ते ॲड करायचं. मध्ये ब्लॅक अँड व्हाईट PNG दिलं आहे आणि एक व्हाईट ते दिलं आहे. तुम्ही ते ॲड करून घ्यायचे. मी ते ऑलरेडी ते ॲड करून घेतलेले आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे, ओके, तर आता काय करायचं, इथं मी PNG लावून घेतलेलं आहे. इथं लास्टपर्यंत बघू शकता तुम्ही कोणत्याही फोटोला ते लावू शकता. ओके, मी दोन्ही PNG दिले आहेत. आता काय करायचं, इफेक्टवरती क्लिक करून इथं तुम्हाला थोडं झूम करायचं आहे. नेहमीप्रमाणे आपला हा इफेक्ट रिप्लेस इफेक्टवरती क्लिक करायचा आहे आणि तुम्हाला इथं ओपनिंग आणि क्लोजिंगमध्ये हायलोबरच्या इकडे हा इफेक्ट तुम्हाला भेटून जाईल, लावायचा आहे. त्यासाठी तुम्हाला इथं कॉपीच्या इकडे एक आयकन भेटेल, त्यावरती क्लिक करा आणि अप्लायवरती क्लिक करा. म्हणजे PNG देखील आपला हे इफेक्ट लागून जाईल. परत नाही पुढे यायचं आहे. पुढे परत नाही इफेक्टवरती जाऊन रिप्लेस इफेक्टवरती क्लिक करायचं. तुम्हाला इकडं सेक इथं दिसतोय का, तर इकडं हा इफेक्ट आहे, नाईट क्लब इफेक्टमध्ये आहे, तो लावायचा एका फोटोमध्ये. लावल्यानंतर काय करायचं, पुढे यायचं. पुढे नंतर बघता हा इफेक्ट बॉडी इफेक्ट आहे. रिप्लेस इफेक्टवरती क्लिक करायचं. ट्रेंडिंगमध्ये नाही भेटणार तुम्हाला, इथं तुम्हाला भेटेल. ओके, इथं भेटणार आहे तुम्हाला हा इफेक्ट, इथं एक नंबरला भेटेल, तुम्ही लावून घ्यायचं आहे. आता मी स्क्रीनवर तुम्हाला दाखवलेच आहे, नाही काय अडचण नाही, नाव दाखवलेलं आहे. आता परत नाही दुसरा इफेक्ट तसंच कॉपी करायचा, तो 2 नंबरचा इफेक्ट तोच लावायचा. ओके, थोडा घसा बसला काय आवाज येऊन झाला. ओके, तर थोडं हे कलर आणि लाईट इफेक्ट लावायचा आहे. ओके, तर इथं बॉडी इफेक्ट आहे, इथं तुम्हाला कुठं हा इफेक्ट भेटून जाईल. इथं हा इथं ग्लुइंग लाईनवरती तुम्हाला इथं यायचं आहे. इथं ग्लुइंग लाईनवरती आणि तुम्हाला इफेक्ट मागं पुढं दिसणार आहे, माझ्या दिसते तुम्हाला दिसणार का काय माहीत नाही. तुम्ही इफेक्ट लावून तो कोड टच करा. परत नाही इथं कट ऑफ हा इफेक्ट आहे तो लावायचा आहे, कट ऑफ. ओके, तर हा इफेक्ट लावायचा आहे. कुठं मिळून जाईल तुम्हाला, इकडं भेटून जाईल. ओके, तुम्हाला इथं भेटून जाईल तो हा इफेक्ट. इकडे स्क्रोल डाऊन करतो मी. ओके, इकडे लास्टला इथं कुठंतरी भेटून जाईल. ओके, प्लीज इकडे हा इथं लावून घ्या आणि लावल्यानंतर ओके टच करा, बरोबर याच्यावरती लावा. परत नाही ते मिरर 3 इफेक्ट. आता इथं बघा काळजीपूर्वक इथं बघू शकता तुमचं असं दिसणार आहे. फिल्टर इथं वर्टिकल आहे ते इथं बरोबर सेट करा. फिल्टर आहे ते 0 करा. ओके टच करा, इथं बरोबर सेट करून ठेवा.
आणि
परत यायचं पुढं, पुढं रिप्लेस प्रोडक्ट क्लिक करा. रिप्लेस प्रोडक्ट क्लिक केल्यानंतर तुम्हाला हा इफेक्ट इथं भेटून जाईल. ओके, इकडे बघू शकता इथं भेटणार आहे, तुम्ही लावायचं आहे तुम्ही तुमच्या ह्याच्यात. आणि इथं प्लिस्ट फिंकर हा इफेक्ट लावायचा आहे. इथं तुम्हाला इथं भेटून जाईल, बघू शकता इथं नाईट कलर पेजामध्ये तुम्हाला हा इफेक्ट भेटून जाईल, तुम्ही इथं लावायचं आहे. इफेक्ट लावल्यानंतर इथं एवढंच लावायचं आहे. परत नाही इथं बटरफ्लाय इफेक्ट लावायचा आहे. इथं इफेक्ट पण जाऊन लास्टपर्यंत तुम्हाला इथं 4 नंबरचा इफेक्ट भेटेल, लावायचा आहे. आता आपण ॲनिमेशन बघणार आहे. त्याआधी आपल्या चॅनल पहिल्यांदा लाईक सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि त्याच्यावर ढोरणा पेंटा घाला, काही पण करा, सबस्क्राईब झालं पाहिजे. ओके, ओके, आता आपण ॲनिमेशन बघणार आहोत. एक नंबरचा सोडा, 2 नंबरच्या फोटोवरती यायचं आहे, हे ॲनिमेशनवरती जायचं आहे. थोडं वेट करा. ओके, तर नेहमीप्रमाणे बघू शकता इथे इफेक्टच नाही दोन्ही फोटोला. ओके, तर ह्याला देखील नाही, बघा तुम्ही बघा. ओके, नाहीतर मंचीला हे इफेक्ट डाव ना. ओके, आता इथे इफेक्ट 100% आहे मित्रांनो. ओके, इथं तुम्हाला कॉम्बोवरती जाऊन 1 नंबरचा इफेक्ट काय दिसतो तो हाणायचा, इथं लावायचा. परत नाही तर 2 नंबरचा याला इथनं आता इफेक्ट आहेत. ओके, कॉम्बोवरती आत्ता इफेक्ट कुठे गेले तो मित्रांनो बघू शकता. कुठं कुठं तर बहुतेक मी इफेक्ट लावले. कॉम्बोवरती जावा आणि तुम्हाला ह्यो पेंडुलम 2 त्याच्या इकडं हा इफेक्ट आहे तो लावायचा आहे, बरोबर तीही करायचा आहे. परत नाही यायचं इकडं, परत नाही यायचं ह्या फोटोवरती, परत नाही ते इंच ऑप्शनमध्ये इथं प्लेस्ट किती आहे त्याच्या इथं आहे बघू वर्टिकल जे इथं मध्ये आहे बघू शकता. हा इफेक्ट लावायचा आहे तुम्हाला स्क्रीनवरती नावे दाखवून काय अडचण नाही. ओके, सोडा, लास्टला काय नसणार आहे. कंप्लीट झाला आहे व्हिडिओ. आता एक्सपोर्टवरती क्लिक करता अजूनही समजलं नसेल तर बघा पुन्हा एकदा आणि ढीक सपोर्ट द्या. इथं हायलाईट क्लिक करून आपला व्हिडिओ आपल्या गॅलरीमध्ये एक्सपोर्टिंग करण्यास सुरुवात करायची आहे.